नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी राज्यातील शालेय शिक्षण विभागाला 10 कलमी कार्यक्रम प्राधान्याने राबविण्यासाठी सूचना केलेल्या आहेत. या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात शालेय शिक्षण विभागासाठी 10 कलमी प्राधान्य पाहूयात. विद्यार्थी केंद्रित गुणवत्ता व आनंददायी शिक्षण देण्यासह अन्य बाबींचा समावेश असलेला शिक्षणाबाबतचा 10 कलमी कार्यक्रम शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केला आहे. हा कार्यक्रम व्यवस्थित राबविण्याबाबत प्रधान सचिव रणजितसिंह देओल राज्यातील सर्वच कार्यालयांच्या प्रमुख अधिकारी यांची बैठक दिनांक 21 रोजी घेणार आहेत. या बैठकीसाठी आवश्यक ती माहिती तयार करण्यासाठी अधिकारी यांची लगबग देखील सुरू झालेली आहे. दरम्यान विभागाशी संबंधित विषयांचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ येथे ही बैठक होणार आहे. शिक्षण आयुक्त, प्राथमिक शिक्षण राज्य प्रकल्प संचालक, परीक्षा परिषद अध्यक्ष यासह अन्य अधिकाऱ्यांना बैठकीला उपस्थित राहणे बंधनकारक आहे. तर 10 कलमी कार्यक्रम पाहूयात. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताची अंमलबजावणी करणे, मराठी अभिजात भाषा सर्व माध्यमांना अनिवार्य, सर्व कर्मचारी शिक्षक व अधिकारी शिक्षक यांना मराठी बंधनकारक, विद्यार्थी केंद्रित गुणवत्ता व आनंददायी शिक्षण, अशैक्षणिक कामे वगळून शिक्षकांच्या अडीअडचणींचे निराकरण करून अध्यापनासाठी मुबलक वेळ देणे, सर्व शाळांचा विविध योजनांद्वारे विकास करणे, शाळा व्यवस्थापन समिती समीकरणात पालक व नागरिकांचा सहभाग वाढवणे, विद्यार्थी पालक शिक्षक व्यवस्थापन समिती शैक्षणिक संस्था अधिकारी यांच्या नाविन्यपूर्ण क्षेत्रीय कार्यांचा गौरव करणे, शैक्षणिक धोरणात विद्यार्थी पालक शिक्षक व्यवस्थापन समित्या शैक्षणिक संस्था शिक्षणतज्ज्ञ यांच्या विचारातील सकारात्मक विषयांचा समावेश करणे, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबविणे, विद्यार्थी आरोग्य व पोषण सक्षमपणे राबविणे, मिनी अंगणवाडी इंग्रजी शाळा क्लासेस फी नियंत्रण.